नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तनया दारू पिऊन बाहेर झोपलेली असते. जयश्रीचं लक्ष तनयाकडे जातं तेव्हा ती तनयाला विचारते की तनया तू बाहेर का झोपली आहेस? तनया जरा हडबडते. वसुंधरावरून खाली येते आणि म्हणते की आई मी सांगते. तनया घाबरते की आता आपण दारू पिलेलं सांगते की काय म्हणून. वसुंधरा म्हणते की नाही आहे, तिचं आणि अखिलचं काल रात्री थोडं भांडण झालं, त्या भांडणात तनया फुगून बाहेर येऊन झोपली. जयश्री म्हणते की काय, तुझं आणि अखिलचं कसं भांडण झालं? हे ऐकल्यानंतर तनया म्हणते की हो आई, थोडंसं भांडण झालं होतं म्हणून मी रुसून बाहेर आले होते. जयश्री म्हणते की तनया हे असं वागणं मला आवडणार नाही बरं का. वसुंधरा म्हणते की तनया आत्ताच उठली आहेस ना, जा आतमध्ये जाऊन अंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन बाहेर ये. तनया म्हणते की ठीक आहे वसु वहिनी, मी जाते. जयश्रीला जरा संशय येतो की तनया कधीच काहीच वसूचं न ऐकणारी वसूचं कसं ऐकायला लागली. तनया गेल्यानंतर ती जयश्री थांबते. जयश्री जात असते तेव्हा वसू म्हणते की आई थांबा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. जयश्री म्हणते की का, काय झालं? पण सगळ्यात आधी मला एक गोष्ट सांग की तनया तुझं काहीही न ऐकणारी मुलगी तुझं कसं काय ऐकायला लागली? काय अशी जादू केलीस तुझ्यावर? पण लक्षात ठेव वसुंधरा, ती जादू माझ्यावर कधीच होणार नाही. हे ऐकल्यानंतर वसू म्हणते की आई असं तुम्हाला वाटतं आणि जादू फिरून झालीच तुमच्यावर तर. जयश्री आपलं तोंड वाकडं करून तिथून निघून जाते. वसुंधरा आपली हसत रूममध्ये निघून जाते. बनी, चिनू, मनू सगळेजण भांडण करत असतात की सगळ्यात जास्त कोण काम करतं, आई करते की बाबा करते. त्यांच्यातलं भांडण चालूच असतं. तेव्हा आकाश तिथे येतो. आकाश आल्यानंतर चिनू, मनू, बनू अजून भांडतात आणि आकाशच्या मागे लागतात की बाबा सांग कोण जास्त काम करतं, तू जास्त काम करतोस ना आईपेक्षा? आकाश सांगतो की नाही, आम्ही दोघंसुद्धा इक्वली काम करतो, कुठलंच काम छोटं किंवा मोठं नसतं. तेवढ्यात वसुंधरासुद्धा तिथे येते. वसुंधरा आल्यानंतर ती मुलं त्यांच्या मागे लागतात. वसुंधरा मुलांना कसं हँडल करायचं हे व्यवस्थित माहीत असतं. वसू म्हणते की कसं आहे मुलांना, सगळे व्यवस्थित काम करत असतात, पण काम करण्याची पद्धत वेगळी असू शकते. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला मी एक गोष्ट सांगते. तेव्हा ती 5 लाकडांच्या गोष्टीची गोष्ट सांगते आणि त्यात कळतं की कोणीही जास्त काम करत नाही आणि कोणी कमीसुद्धा काम करत नाही. बाबा बाहेरचं काम करतो तर आई घरातलं काम सगळं हँडल करत असते, त्यामुळे सगळी कामं सुरळीत चाललेली असतात. हे ऐकल्यानंतर वसुंधरा मुलांना छान समजवते, मुलं छान शांत होतात आणि तिथून निघून जातात. आकाश म्हणतो की वसुंधरा तुम्ही किती छान समजवता हो मुलांना. तेव्हा वसुंधरा म्हणते की हो, मी जरी कितीही छान समजवलं तरी जीव लावणं तुमच्यापेक्षा जास्त कोणालाच समजू शकत नाही. आकाश म्हणतो की म्हणजे तुम्हाला अजून कुठं माहिती आहे की मी जीव किती लावतो ते. हे ऐकल्यानंतर वसुंधरा लाजते आणि निघून जाते. आकाश मात्र हसत बसलेला असतो. इकडे अखिल वैतागलेला असतो. तो ऑफिसला जायसाठी लागतो. तनया त्याला सॉरी म्हणत त्याचा रुसवा काढत असते, पण अखिलला यावेळेस तनयाचा फार राग आलेला असतो. तो म्हणतो की तनया म्हणतो की प्लीज स्टॉप तनया, जा ना, तू काम कर ना इथून. तनया म्हणते की अखिल किती वेळ रागवतोयस तू, काल मी इथून निघून गेले, तुला काही काळजी होती का, आलास का मला शोधायला? अखिल म्हणतो की का, तुला कुठे शोधायचं होतं, मी आलो होतो तुझ्या मागे, झोपली होतीस ना सोफ्यावर. तेव्हा तनया म्हणते की काय अखिल किती बोर आहेस तू, इथे जर आकाशदादा असता तर वसुवहिनीला शोधत बसला असता, सोफ्यावरून उचलून आतमध्ये आणलं असतं. तेव्हा अखिल म्हणतो की हो, तू कशा अवस्थेत आलीस आणि कशी आलीस हे तुला माहीत आहे ना? तनयाला कळतं की अखिलने आपल्याला दारू पिलेलं बघितलेलं आहे, म्हणून ती काहीच बोलत नाही. ती सॉरी म्हणायला लागते. अखिल मात्र रुसून मी जातो असं म्हणत असताना तनया त्याला मागून मिठी मारते आणि सॉरी म्हणते. तरीसुद्धा अखिल ते प्लीज इरिटेट करू नकोस, लांब हो, मला ऑफिसला जाऊ दे असं म्हणून तिथून तिला बाजूला हटकतो आणि ऑफिसला निघून जातो. तनया म्हणते की हे काय आहे मॉम, तू मला कुठं फसवलंस? तुझ्या पैशाच्या नादात तू एका कोऱ्या पेपरवर सही केलीस आणि मला सगळ्या कामाला लावलंस. काय तुला गरज होती? आता ह्या वस्तूचा कायमचा काटा काढला पाहिजे, नाही तर मला हे खूप दिवस ऐकून घ्यावं लागेल असं म्हणत ती तिथून काहीतरी करायचं म्हणून लागते. आणि वसू किचनमध्ये काम करत असताना तनया तिथे जाते आणि म्हणते की मी काम करू का? असं करते, मी कपडे धुते, भांडी घासते, ते झालं की मी किचनसुद्धा साफ करते, मग जेवणसुद्धा बनवायचं असेल. तनयाचे हे बदललेलं रूप बघून अवनी आणि वसू दोघेसुद्धा शॉक होतात की अचानक हिला काय झालं, कधीच काम न करणारी तनया काम करायचं आहे म्हणून का मागं लागली आहे, म्हणून ते दोघंसुद्धा शॉक होतात. तनया मुद्दामून जयश्रीकडे जाते. जयश्रीकडे गेल्यानंतर चहा पाणी देते आणि जयश्रीला विचारते की आई, पितळेची भांडी कुठे ठेवली आहेत? खूप दिवस बंद असतील ना, घासून ठेवली पाहिजेत. आणि असं करते, मी गच्चीसुद्धा सगळी साफ करते, गार्डनसुद्धा साफ करते. जयश्री म्हणते की अगं तनया, तुला काय झालं? तू एवढं काम केलंस एकाच दिवशी तर तुला लोड पडून तू आजारी पडेल ना. व तनया मुद्दा म्हणून वसुंधराचं नाव पुढे करत म्हणते की अहो, वसुवहिनीनेच मला सांगितले रिकामे बसायचं नाही, काम करत राहायचं, म्हणून मी हे काम शोधून काढले. माधवरावसुद्धा शॉक असतात. जयश्री म्हणते की काही गरज नाही एवढं काम करायची, जेवढं आहे तेवढंच कर. तनया आपली बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर जयश्री म्हणते की हे काय तनयाचं, मला काहीच कळत नाही. माधवराव म्हणतात की कसंही असेना, मोठ्या जावाजावांचा पटतंय नाही यात आनंद आहे. जयश्री म्हणते की नाही, काहीतरी गडबड आहे. हे ऐकल्यानंतर माधवराव म्हणतात की असू दे ना गडबड, पण त्यांचं पटतंय हे महत्त्वाचं. माधवराव हसत असतात. तनया निघून जाते. वसुंधरा कपडे धुताना सुद्धा ती मध्ये मध्ये करत वसूच्या हातातली कपडे घेते. अवनी भांडी घासताना भांडीसुद्धा घेते, झाडू मारताना झाडूसुद्धा काढते, फरशीसुद्धा पुसते. सगळं काम एकटं करत मुद्दामून घाम गाळत सगळं करत असते. ते बघून घरातले सगळे शॉक होतात. अवनीला आणि वसूला कळत नाही की ही अशी का वागते, ते ह्याचं कारण शोधून काढण्याचा प्रयत्न करत असतात. पण तनया मात्र कामाला लागलेली असते. ती मुद्दामून टोमणे मारत मला काम करायचं आहे असं सांगत असते. तेव्हा वसूला काहीतरी गडबड आहे असं कळतं. ती म्हणते की आता मला फोन केला पाहिजे, म्हणून ती आता विशाखाला फोन करून सगळं सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. जयश्रीला सुद्धा संशय येतो. ती विशाखाला फोन करून तनया अशी का वागते हे विचारणार असते. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.